नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय व आदर्श कार्याची दखल घेत रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथील य.मो. कृष्णा सहकारी साखर कारखान्याला ग्रीन वर्ल्ड को-प्राईड 2025 हा प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. पुणे येथे आयोजित भव्य सोहळ्यात राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते हा सन्मान कारखान्यास देण्यात आला आहे. कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याने सातारा जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना उच्चांकी दर दिला असून प्रशासनातील पारदर्शकता, शिस्तबद्ध आर्थिक नियोजन, खर्चात बचत, योग्यवेळी साखर निर्यात, जयवंत आदर्श योजनेचे यशस्वी अंमलबजावणी, कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा प्रभावी वापर, फील्ड स्टाफ आपल्या दारी उपक्रम, गाळपातील तत्परता, इथेनॉल व आसवनी प्रकल्प, कोजन प्रकल्पाची पूर्ण क्षमतेने कार्यवाही, बायो कंपोस्ट निर्मिती तसेच पर्यावरणपूरक बाबींची पूर्तता यांसारख्या अनेक निकषांचा सखोल अभ्यास करून या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. जागतिक सहकार वर्षाचे औचित्य साधत ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन आणि कॉसमॉस बँक यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार मंथन या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमात कृष्णा सहकारी साखर कारखान्याला या मानाच्या पुरस्काराने गौरविण्यात आलंय. हा पुरस्कार कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप, संचालक Niwasrao Thorat, Bajirao Nikam, Shivaji Patil, Vilas Bhandare, executive director CN. Deshpande, managing director Bajirao Sutar व वैभव जाकले यांनी स्वीकारलाय. पुरस्कार स्वीकारल्यानंतर व्हाईस चेअरमन जगदीश जगताप म्हणाले, चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली कृष्णा कारखाना सातत्याने प्रगती करत आहे. हा पुरस्कार आम्ही सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले आप्पासाहेब व स्वर्गीय जयमाला यशवंतराव भोसले आईसाहेब यांच्या पवित्र स्मृतींना समर्पित करत आहोत. या सोहळ्यास महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक डॉक्टर विद्याधर अनास्कर, महाराष्ट्र राज्याचे साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते, कॉसमॉस बँकेचे अध्यक्ष प्रल्हाद कोकरे, ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशनचे चेअरमन गौतम कोतवाल तसेच साखर उद्योगातील अनेक मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.